नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बघणार आहोत नवरात्रीमध्ये आपण जे 9 दिवस उपवास करतो तर त्या दिवशी 9 दिवसांमध्ये मातेला 9 नैवेद्य कोणते दाखवले गेले पाहिजे. तर नवरात्रीमध्ये 9 दिवस उपवास केले जातात. प्रत्येक भक्तांना या 9 दिवसात देवीला काय नैवेद्य दाखवावं जेणेकरून देवी आपल्यावर प्रसन्न होईल असं वाटत असतं. दरम्यान या दिवसात देवीला नैवेद्य दाखवल्याशिवाय कोणताही उपवास हा पूर्ण होत नाही असे मानलं जातं. त्यामुळे नवरात्रीमध्ये देवीला वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य हे दाखवले जातात. त्यामुळे नवरात्रीमध्ये देवीला 9 दिवस दाखवले जाणारे 9 नैवेद्य कोणते आहेत ते आज आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ पुढे जाण्याच्या आधी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवीचे प्रथम रूप माता शैलपुत्रीचे पूजन केले जाते. या दिवशी देवीला गाईचे शुद्ध तूप हे अर्पण केले जाते आणि यामुळे काय होणार आहे तर उपवास करणारा व्यक्ती जो आहे तर तो निरोगी राहणार आहे. त्यानंतर नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी माता ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते आणि माता ब्रह्मचारिणीला प्रसन्न करण्यासाठी देवीच्या चरणी साखरेचा नैवेद्य हा दाखवला जातो आणि यामुळे घरातील सदस्याचे आयुष्य वाढले जाते असे म्हणतात. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी माता चंद्रघंटेची पूजा केली जाते आणि या दिवशी देवीला दूध किंवा दुधापासून तयार केलेले कोणतेही पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवले जातात आणि यामुळे दुःखापासून मुक्ती मिळते आणि आनंदाची प्राप्ती देखील होण्यास मदत होते. तर चौथ्या दिवशी माता कुष्मांडाची पूजा केली जाते. या दिवशी देवीला मालपोह्यांचा नैवेद्य हा दाखवला जातो. यामुळे उपवास करणाऱ्या व्यक्तीच्या बुद्धीचा विकास होतो आणि निर्णय घेण्याची क्षमता देखील वाढण्यास मदत होते. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी माता स्कंदमातेची ही पूजा अर्चा केली जाते. या दिवशी देवीला केळी असतात तर त्या केळ्यांचा नैवेद्य दाखवला जातो आणि यामुळे शरीर स्वस्थ राहतं. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवीच्या सहाव्या रूपाची म्हणजेच कात्यायनी मातेची पूजाही केली जाते आणि त्या दिवशी देवीला मधाचा नैवेद्य हा अर्पण केला जातो आणि त्यामुळे काय होतं की उपवास करणाऱ्या व्यक्तीची कांती जी आहे तर ती तेजोमय व्हायला मदत होते. नवरात्रीच्या सातव्या दिवशी म्हणजेच सप्तमीच्या दिवशी कालरात्रीची पूजा केली जाते. या दिवशी देवीला गुळाचा नैवेद्य दाखवून एक नैवेद्याचे ताट जेवणासहित ब्राह्मणाला दान करावे. यामुळे उपवास करणाऱ्यावर कोणतेही संकट येत नाही आणि जे संकट येणार आहे तर ते दूर व्हायला मदत होते. नवरात्रीच्या आठव्या दिवशी म्हणजेच अष्टमीच्या दिवशी देवीच्या महागौरी रूपाची पूजा केली जाते. या दिवशी देवीला नारळाचा नैवेद्य दाखवला जातो.
नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच नवमीच्या दिवशी सिद्धिदात्री मातेची पूजा केली जाते. या दिवशी देवीला तिळाचा नैवेद्य हा दाखवला जातो. हा उपवास करणाऱ्या व्यक्तीला मृत्यूचे भय राहत नाही असे म्हटले जाते. तर सर्वांनी या 9 दिवसांमध्ये आपल्या पद्धतीप्रमाणे देवीला नैवेद्य दाखवायचे आहेत आणि ही नवरात्री सर्वांच्या जीवनामध्ये सुखसमाधानाची आणि आरोग्याची जावो, सर्वांच्या घरात भरभराटी हो, सुख समृद्धी आनंद हो, हीच देवीच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.